नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवापासून प्रतापराव जाधव आणि भाजपाच्या आमदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये मेळावे होत आहेत, पण मनं मिळत नाहीत. खऱ्या अर्थानं मेळावे मन मेळावे असले पाहिजे, पण हे फक्त दाखवण्यासाठी किंवा वरिष्ठांना दाखवण्यासाठी, कारण अजूनही प्रतापराव जाधव यांचं तिकीट नक्की झालेलं नाही. मग शिंदे गटाच्या वरिष्ठ नेत्यांना दाखवण्यासाठी म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये भाजपाचे आणि शिवसेनेचे अर्थात शिंदे गटाच्या कार्यकर्त्याचे मेळावे झाले, मोठमोठे मेळावे झाले, अमुक लॉनवर, टमुक लॉनवर, टमुक सभागृहात. आणि याच्यावरून हे सिद्ध करायचं आहे की प्रतापराव जाधवांना उमेदवारी भेटलीच पाहिजे, की ते अगदी लायक आहेत, निवडून येण्याचे लायक आहेत. अशी परिस्थिती सुरू असताना मध्यंतरी भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी 10-10 वर्षे जे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा खुद्द प्रतापराव जाधवांच्या प्रतापगडामध्येच अपशकुन घडवला. तर काल परवा खामगावमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती झाली. खामगाव मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव आकाश फुंडकर यांनी तर त्याहीपेक्षा नाराजी आणि ती भरसभेत व्यक्त केली की प्रतापराव जाधव हे निवडणुकीच्या वेळेसच फक्त मतं मागण्यासाठी म्हणून घाटाखाली येतात किंवा मतदारसंघामध्ये येतात, इतर वेळेस त्यांचं दर्शन दुर्लभ होते. आणि भाऊसाहेब फुंडकरांच्या चिरंजीवांनी म्हटल्याप्रमाणे हे अगदी बाप सत्य आहे, कारण तब्बल 15 वर्षापासून लोकसभेमध्ये असणारं हे व्यक्तिमत्व, ज्यांचं कुठल्या तालुक्यात कार्यालय नाही, मेहकरात काय आहे काय माहीत, चिखलीत काय आहे काय माहीत, घाटावरचं नाही माहीत, पण घाटाखाली तर कुठं काहीच नाही. पदाधिकाऱ्यांचे फक्त पदं आहेत, पदाधिकारी आहेत, पण त्यांना बसायला उठायला कार्यालय, पक्षावाढीसाठी म्हणून काही अधिक उपक्रम, केवळ तुमचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्तानं लाखो रुपयाच्या पेपरमध्ये पुरवण्या हेच फक्त वर्षभरातलं एक चांगलं काम 15 वर्षापासून होत आहे, असा आरोपसुद्धा भाजपाच्या काही मंडळींनी केलेला आहे. आणि असं असताना आता तुम्हाला लोकसभेची उमेदवारी पाहिजे आहे.
तुमच्या पक्षाचे म्हणजे ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या प्रेरणेनं प्रतापराव जाधव या जिल्ह्याचे खासदार झाले, की ज्यांचं प्रेरणा स्तोत्र बाळासाहेब ठाकरे होतं, त्यांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन शकलं झाले आणि त्यावेळेस प्रतापराव जाधव खऱ्या अर्थानं लुळे झालेले आहेत, लुळे झालेले आहेत. आणि असा लुळा पांगळा उमेदवार हा जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर उभा केला तर तो स्वतःचं तर पद गमावेलच, पण देशाच्या पंतप्रधानांसाठी नरेंद्र मोदी यांना आम्हाला बसवायचं असताना एक खासदारसुद्धा कमी पडणार आहे ना. त्यामुळे भाजपाच्या गोटातून झालेल्या सर्वेमध्ये प्रतापराव जाधव हे लुळे पांगळे उमेदवार वाटतात आणि त्याची प्रचिती खऱ्या अर्थानं 4 म्हणजे आठवड्यात आपल्याला आलेली आहे. खुद्द संजय कुटेंनी सुद्धा अशाच पद्धतीने नाराजी व्यक्त केलेली आहे की त्यांनी म्हटलं की कमीत कमी प्रतापराव जाधवांनी म्हणजे खासदारांनी जर दौरे केले तर त्या दरम्यान आपल्या मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी तरी घेतल्या पाहिजे. तुम्ही कोण, कुठले, काय, काही परिचय हा तरी झाला पाहिजे, पण आम्हाला त्याची काही गरज वाटत नाही. अशा स्वरूपात अशा तोऱ्यात वापरणारे प्रतापराव आणि त्यामुळेच मतदारसंघामध्ये त्यांच्याप्रती नाराज आहे. जवळचाच असलेला मतदारसंघ श्वेताताई महालेंचा चिखली, या मतदारसंघात भरपूर नाराजी आहे. चिखलीला मोठा भला कार्यक्रम जरी घेतला तरी त्या दिवसाच्या कार्यक्रमात ठीक आहे, तो शिवसेनेचा कार्यक्रम असेल त्यामुळे भाजपा आमदारांना संधी मिळाली नाही, पण ज्या मतदारसंघामध्ये तो कार्यक्रम झाला त्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीला तरी त्या व्यासपीठावर उपस्थित असल्या पाहिजे होत्या ना. कारण या भागातून जाणाऱ्या बरेच भाजपा या कार्यकर्त्यांना ते सुद्धा खटकलं. आणि काल परवा जे अर्जुनराव वानखडे बोलले त्यांच्यातून तर हे सिद्ध झालेलं आहे की तुम्ही भाजपाच्या नेत्यांना आमदारांना सुद्धा डावलता आणि अशी नाराजी जर तुम्ही घेत असाल, आज आमदार जरी तुमच्या भाजपाचे आमदार जरी तुमच्या जवळ बसत असले तरी ते मनापासून बसत नाहीत, ते मेळाव्यात बसेल नाहीतच, शरीरानं जर तुमच्या शेजारी आहेत पण मनानं ते तुमच्या जवळ नाहीत, कारण त्यांचा कार्यकर्ता त्यांना खुणावतो आहे की हे क्या कर रहे, अपने को नहीं होना. कारण ज्या पक्षाचा सिम्बॉल ते आणि त्या पक्षाचंच मतदान त्यांना अर्ध अर्ध झालेलं आहे.
एकट्या जळगाव जामोद मतदारसंघानं मागच्या निवडणुकीमध्ये 36 ते 40 हजाराचा लीड दिला आहे. आता हा मतदारसंघ ते काम करणार नाही, खामगाव मतदारसंघ ते करणार नाही, कारण त्यांच्या आमदारांच्या नाराज्या ह्यावरून ते दिसून येतात. खरंच खामगावसारख्या शहरामध्ये कार्यालय नाही, जळगाव जामोद मतदारसंघामध्ये कार्यालय नाही ना, म्हणजे जिल्ह्यामध्ये जे काही तालुके येतील त्या एकाही तालुक्याला खासदार प्रतापराव जाधव यांचं कार्यालय नाही. नाही तर 15 वर्षामध्ये कमीत कमी जिल्ह्याचे जे काही 7-8 तालुके आहेत या 7-8 तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी खासदारांचं कार्यालय असायला पाहिजे होतं, की ज्या कार्यालयातून खासदाराशी चर्चा झाली असती, बोलणं झालं असतं, संपर्क वाढला असता, कार्यकर्ते वाढले असते, संघटन वाढलं असतं. पण अत्यंत हुकुमशाही पद्धतीनं की आपण उभे राहिलं म्हणजे निवडून येतोच. आणि आता तर मोदींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, मागच्या वेळेसही मोदींचा आशीर्वाद पाठीशी होता, त्यामुळे नुसतं फक्त चिन्ह आणलं की आपण निवडून येतो असा जो अहम प्रतापराव जाधवमध्ये आहे तो भारतीय जनता पक्ष यावेळेस त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही असं या सर्व याच्यावरून दिसते. कारण 3 आमदारांची नाराजी साधी बाब नाही मित्रांनो, खरंच साधी बाब नाही. आणि शरीरानं जरी हे आमदार त्याच्याकडे असले तरी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड खतखत आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांसमोर आमदारसुद्धा हतबल होतील की भाऊ तुम्ही सोबत राहा, आम्हाला काही हरकत नाही, पण आम्ही मतदान करत नाही, आम्ही काम करत नाही, आम्ही फिरत नाही, आम्हाला तो उमेदवार नको आहे, कारण आमच्याशी कधी संवादच नाही, बोलणं नाही, आमचा परिचय नाही करून घेतला अजून. मागील काही 5-10 वर्षा अगोदर पंचायत समितीचे काही उमेदवार काही भागामध्ये उमेदवार भेटत नसताना काहींनी उमेदवार दिले. प्रतापराव जाधव हे त्यांच्यासाठी फिरायला आले, भेटले, पण आता प्रतापरावांना त्या व्यक्तीची गरज वाटत नाही, ते कुठं आहेत हे त्यांना आवश्यकता वाटत नाही. आणि जे काही पदाधिकारी शिंदे सेनेमध्ये गेल्यावर केलेले आहेत यांची तर यांच्याबाबत न बोललेलं बरं. म्हणजे एखादी शिक्षण संस्था असेल, खाजगी शिक्षण संस्था असेल, त्या संस्थेमध्ये जेवढे आपली कर्मचारी पगारी असतात तशा पद्धतीची पगारी शिंदे सेना प्रतापराव जर जिल्ह्यात चालवत असतील किंवा काहींना फक्त तालुका अध्यक्ष म्हणून तिथं तू राहा, बाकी काय आहे मी पाहतो फक्त, म्हणजे इच्छा नसताना अशी जर परिस्थिती असेल तर तुमची शिंदे सेना कुठं आहे? आणि भारतीय जनता पक्षाने काय तुमचं काही खाऊन दबलेलं आहे की तुम्ही ते तुम्हाला दिलंच पाहिजे दरवेळेस निवडून?
कशाला ते टेन्शन घेतील? त्यामुळे अशा परिस्थितीत प्रतापराव आज आहेत. त्यामुळे एकंदरीत ही निवडणूक प्रतापरावांना जळत जाईल असं वाटते. तिकीट आणण्यात ते यशस्वी होतील, सिम्बॉल आणतील, प्रचार सुरू होईल, पण मतदानाच्या बाबतीत हे आजच सांगलेलं बरं राहील की मतदान प्रतापरावांना मतदार तारणार नाहीत. त्यामुळे भाजपाची ही नाराजी, भाजपाची अंतर्गत नाराजी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नाराजी, विविध संघटनांची नाराजी, तुमच्यात झालेले दोन गट, यामुळे प्रतापराव जाधवांना संभाव्य निवडणूक अडचणीची, धोक्याची आहे असं सांगायला हरकत नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्स आहेच. तुर्तास थांबतो. धन्यवाद.